नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा माहितीचा ठेवा, साहित्यिक ठेवा <clears throat> जो बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. सगळ्या भाषांमध्ये उपलब्ध आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी आणि इतर भाषांमध्ये देखील. तर हा फार महत्त्वाचा असा हा ठेवा आहे आणि हा प्रत्येकाने वाचला पाहिजे. केवळ ज्यांना भगवान बुद्धामध्ये इंटरेस्ट आहे किंवा धम्मामध्ये इंटरेस्ट आहे किंवा बाबासाहेबांमध्ये इंटरेस्ट आहे यांनीच नाही, तर ज्यांना एकंदरीतच धर्म या क्षेत्रात, म्हणजे तुम्ही हिंदू धर्माचे जरी असलात किंवा भारतातील वेगवेगळ्या शाखांचे जे संप्रदाय आहेत वेगवेगळे त्यांचे असलात तरी तुम्ही हे पुस्तक वाचलं पाहिजे. जैनांनी वाचलं पाहिजे, जे नास्तिक समजतात स्वतःला त्यांनी देखील वाचलं पाहिजे. कारण भगवान बुद्ध, ईश्वर, परमेश्वर यांना काहीच, यांचं अस्तित्व नाकारणारे होते आणि भगवान बुद्धाने आत्म्याचं देखील अस्तित्व नाकारलेलं होतं. तर त्या दृष्टीने तुम्हालाही यातून खूप महत्त्वाची माहिती मिळेल. तर हे पुस्तक बाबासाहेबांनी 8 खंडांमध्ये लिहिलेलं आहे आणि हे 8 खंडांमध्ये <clears throat> वेगवेगळे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. यातले काही जे खंड आहेत, काही जे सेक्शन्स आहेत ते खूप डीप आहेत. त्याच्यात धम्माचा म्हणजे जे भिकू असतात भंते त्यांच्यासाठीची नियमावली वगैरे बाबासाहेबांनी सर्वसामान्य लोकांना देखील माहिती करून दिलेली. म्हणजे त्यावेळेला 1950sमध्ये जेव्हा हे सगळं अपरिचित होतं, आपल्या लोकांना याचा परिचय नव्हता, त्यावेळेला बाबासाहेबांनी या सगळ्या गोष्टी एक मार्गदर्शक म्हणून, गाईड म्हणून हे पुस्तक तयार केलं आहे. हे पुस्तक बुद्धाच्या धम्माचा संपूर्ण भाग नाही आहे. म्हणजे हे पुस्तक म्हणजे धम्माचा पूर्ण अभ्यास नाही आहे, हे फक्त एक मार्गदर्शक पुस्तक आहे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे हे त्रिपिटकांना पर्याय नाही आहे हा. याच्यातून आपल्याला त्रिपिटक पूर्ण डिटेलमध्ये वाचण्याची प्रेरणा मिळाली पाहिजे आणि मग या गोष्टी या ज्या बाबासाहेबांनी दिल्या आहेत याची शहानिशा करणे, अजून डिटेलमध्ये जाणे, त्याच्यावर विचार करणे, चर्चा करणे. तर हे बाबासाहेबांचं पुस्तक आहे. हे पुस्तक भाषांतरित अनुवादक जे आहेत ते इंजिनियर VT Patil. हे रिटायर झाल्यानंतर यांनी डॉक्टरेट केली होती बाबासाहेबांच्या जीवनावर. बाबासाहेबांचा जो वेगवेगळ्या धर्मांचा अभ्यास होता त्याची एक कम्पॅरेटिव्ह स्टडी यांनी केली होती VT Patil साहेबांनी. माझ्या बायकोचे काका, सख्खे काका, ते एक्सपायर झाले रिसेंटली. तर फार हुशार अभ्यासू माणूस होता, संशोधक माणूस होता, तत्त्वज्ञानी माणूस होता.
त्यांनी हे भाषांतरित केलं होतं. तर या पुस्तकाचं जे आहे ते मी तुम्हाला बाबासाहेबांच्या भाषेमध्ये जो परिचय आहे तो मी तुमच्यासाठी वाचून दाखवणार आहे. आणि तो याच्यासाठी की माझी अशी अपेक्षा आहे की हा परिचय वाचून तुम्हाला हे पुस्तक वाचण्याची प्रेरणा मिळावी, तुम्ही मोटिवेट व्हावे. तर मी जसं म्हणलो की हे पुस्तक जे आहे याच्यात 8 खंड आहेत एकाच पुस्तकामध्ये आणि वेगवेगळ्या खंडामध्ये वेगवेगळी माहिती आहे. उदाहरणार्थ प्रथम खंडामध्ये सिद्धार्थ गौतमचे जन्माची आणि त्याचा जो त्याने गृहत्याग केला, मग त्याने धम्मदीक्षा घेतली, त्याला तो सर्वज्ञ झाला. तर ह्या अशा प्रकारचे त्याच्या जीवनातले सगळे डिटेल दिले आहेत. हे खंड 1मध्ये, खंड 2मध्ये वेगळे विषय आहेत, 3मध्ये वेगळे आहेत, असे 8 खंड आहेत. तर यातला जो परिचयाचा भाग आहे, जो बाबासाहेबांचा प्रस्तावनेचा, तो स्वतः बाबासाहेबांनी लिहिलेली आहे. I hope की ही प्रस्तावना ऐकून तुम्ही जे हा व्हिडिओ बघताय तुम्हाला प्रेरणा मिळावी. बाबासाहेबांचं हे अत्यंत महत्त्वाचं पुस्तक, फार ऐतिहासिक पुस्तक आहे. तर हे आपण प्रस्तावना वाचूयात. एक प्रश्न मला नेहमी विचारण्यात येतो की एवढे उच्च शिक्षण मी कसे काय घेतले. दुसरा प्रश्न असा विचारण्यात येतो की माझा कल बौद्ध विचारधारेकडे म्हणजे बुद्धिझमकडे का आहे. हे प्रश्न मला का या कारणास्तव विचारण्यात येतात की मी भारतातील अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समाजात जन्मलो होतो. पहिल्या प्रश्नाचं उत्तर देण्याची ही योग्य जागा नव्हे, परंतु दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मात्र या प्रस्तावनेत देता येईल. या प्रश्नाचे सरळ उत्तर हे आहे की माझ्या मतानुसार भगवान बुद्धाचा धम्म श्रेष्ठ आहे. दुसऱ्या कोणत्याही धर्माची त्याच्याशी तुलना केली जाऊ शकत नाही. जर एखाद्या विज्ञाननिष्ठ आधुनिक व्यक्तीला धर्म हवा असेल तर त्याला भगवान बुद्धाच्या धम्माशिवाय पर्याय नाही, असे माझे पक्के मत सर्व धर्मांच्या 35 वर्ष सखोल अभ्यास केल्यावर तयार झालेले आहे. तर हे अत्यंत प्रभावी असा पहिला पॅराग्राफ आहे हा प्रस्तावनेचा. आपण पुढचं वाचूयात. <clears throat> बौद्ध धम्माचा अभ्यास करण्याकडे मी कसा वळलो ही एक वेगळी कथा आहे. वाचकांना ही कथा जाणून घेण्यास रस असू शकतो. हे असे घडले. माझे वडील सैन्यात अधिकारी होते, पण त्याचबरोबर ते अत्यंत धार्मिक गृहस्थ होते. त्यांनी मला कडक शिस्तीत वाढवले. माझ्या लहानपणापासूनच माझ्या वडिलांच्या धार्मिक जीवनातील काही विरोधाभास मला आढळून आले. त्यांचे वडील रामानंदी पंथाचे असले तरी मात्र ते कबीरपंथी होते. तसा त्यांचा मूर्तिपूजेवर विश्वास नव्हता, पण तरीही ते गणपतीची पूजा करीत. अर्थात आमच्याकरता, परंतु मला ते आवडत नसे.
ते त्यांच्या पंथाची पुस्तके वाचत असत. मला आणि माझ्या मोठ्या भावाला मात्र झोपी जाण्यापूर्वी माझ्या बहिणींना कथा ऐकण्यास घरी जमलेल्या व्यक्तींना रामायण आणि महाभारतातील काही भाग वाचून सांगण्यास ते आम्हाला भाग पाडित असत. कित्येक वर्ष असेच चालू होते. ज्या वर्षी मी इंग्रजी चौथी वर्गाची परीक्षा पास झालो, त्यावेळी माझ्या समाजातील लोक माझे अभिनंदन करण्यासाठी जाहीर सभा घेऊ इच्छित होते. दुसऱ्या जातीची शैक्षणिक स्थिती लक्षात घेता माझा सत्कार करण्यासारखा हा प्रसंग नव्हता. पण आयोजकांना असं वाटलं की त्यांच्या जातीतील मी पहिलाच असा मुलगा आहे की जो या अवस्थेपर्यंत पोचला आहे. मी फार उच्च स्तरावर गेलो असे त्यांना वाटायचे. ते परवानगी घेण्यास माझ्या वडिलांकडे गेले. अशाने मुलं बिघडतात असं सांगून माझ्या वडिलांनी त्यांना स्पष्ट नकार दिला. ते म्हणाले, त्याने फक्त एक परीक्षा पास करण्यापलीकडे काहीही केलेले नाही. संयोजकांची फार निराशा झाली. पण त्यांनी जिद्द सोडली नाही. ते माझ्या वडिलांचे जवळचे मित्र दादा केळुसकरांकडे गेले व त्यांना मध्यस्थी करण्यास सांगितले. केळुसकर तयार झाले. थोड्या युक्तिवादानंतर माझ्या वडिलांनी संमती दिली. अभिनंदनाची सभा झाली. दादा केळुसकर सभेचे अध्यक्ष होते. ते त्या काळचे विद्वान गृहस्थ होते. त्यांचे भाषण संपल्यावर दादा केळुसकरांनी सयाजी ओरिएंटल सिरीज बडोदाकरिता लिहिलेलं बुद्धाचं चरित्र मला सप्रेम भेट म्हणून दिलं. मी मोठ्या आवडीने ते पुस्तक वाचलं. त्या पुस्तकाने मी फार प्रभावित व प्रेरित झालो. मला प्रश्न पडला की माझ्या वडिलांनी बौद्ध साहित्याचा परिचय आम्हाला का करून दिला नाही? हा प्रश्न मी माझ्या वडिलांना विचारण्याचा निश्चय केला आणि एके दिवशी मी तो माझ्या वडिलांना विचारला. मी त्यांना म्हटलं की रामायण आणि महाभारतातील शूद्र आणि अस्पृश्यांच्या अधपतनाच्या आणि ब्राह्मण क्षत्रिय यांच्या महिमामंडित करणाऱ्या कथा वाचण्यास ते आम्हाला का भाग पाडतात? वडिलांना माझा प्रश्न आवडला नाही. ते म्हणाले, तू असे मूर्खपणाचे प्रश्न विचारू नकोस. तू लहान आहेस. तुला जितकं सांगितलं जातं तितकंच तू कर. माझे वडील रोमन हुकुमशहासारखे होते आणि ते आपल्या मुलांवर हुकुमशाही गाजवायचे. मला आत्याकडे सोपवून माझी आई लहानपणीच वारली. मातृविहीन म्हणून मला थोडे स्वातंत्र्य होते. काही काळानंतर मी तोच प्रश्न वडिलांना विचारला. त्यावेळी वडिलांनी उत्तराची तयारी ठेवली होती. ते म्हणाले, मी तुम्हाला महाभारत रामायण वाचास सांगतो याचं कारण आहे की आपण अस्पृश्य आहोत. स्वाभाविकपणे तुझ्यामध्ये न्यूनगंड निर्माण होऊ शकतो. द्रोण आणि कर्ण त्याचेच उदाहरण पहा. ही सामान्य माणसे होती, पण त्यांनी मोठी उंची गाठली. वाल्मिकीचे पहा, तो कोळी होता, पण त्याने रामायण लिहिले. तुमच्यामधील न्यूनगंड काढून टाकण्यास रामायण आणि महाभारत मी तुम्हाला वाचण्यास सांगतो. वडिलांच्या म्हणण्याला काही तथ्य आहे असे मला वाटले, पण माझे समाधान मात्र झाले नाही. मी वडिलांना सांगितले की महाभारतातील पात्रे मला आवडत नाहीत. मी म्हणालो, मला भीष्म, द्रोण, कृष्ण आवडत नाहीत. भीष्म आणि द्रोण पाखंडी होते. ते एक गोष्ट बोलायचे, कृती मात्र नेमकी त्याच्या विरोधात करायचे. कृष्णाचा दगाबाजीवर विश्वास होता. त्याने जीवनात दुसरे तिसरे त्याचे जीवन दुसरे तिसरे काही नसून फसवेगिरीची मालिकाच होय. मला रामसुद्धा पसंत नाही. शूर्पणखा प्रकरणात, वाली सुग्रीव प्रकरणात आणि सीतेशी क्रूर वागणुकीसंदर्भात रामाच्या वर्तणुकीची समीक्षा करा. माझे वडील गप्प राहिले. त्यांनी ओळखले की बंड सुरू झाले आहे. अशा प्रकारे दादा केळुसकरांनी दिलेल्या पुस्तकामुळे मी भगवान बुद्धाकडे वळलो. त्या लहान वयात सुद्धा रिकाम्या डोक्याने मी भगवान बुद्धाकडे गेलो नाही. मला पार्श्वभूमी होती आणि भगवान बुद्धाच्या जीवनावरील पुस्तक वाचताना मी तुलना व भेद करीत असे. भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म याच्यात रस घेण्याची ही माझी सुरुवात होती. हे पुस्तक लिहिण्याची वेगळी कुळकथा आहे. 1951 साली महाबोधी सोसायटीच्या मासिकाच्या संपादकाने वैशाली अंकाकरिता लेख लिहिण्यास मला सांगितले. या लेखात मी म्हटले की विज्ञाननिष्ठ समाजाला बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही, अन्यथा तो समाज नष्ट होईल. हे सुद्धा नमूद केले की जर आधुनिक जगाला स्वतःला वाचवायचे असेल तर त्याला बौद्ध धम्माची कास धरावी लागेल. बौद्ध वाङ्मय हे इतके विशाल आहे की कोणी एक व्यक्ती ते पूर्णपणे वाचू शकत नाही. यामुळे बौद्ध धम्माची वाटचाल अत्यंत मंद गतीने होत आहे. बायबलसारखे एखादे पुस्तक बौद्धांकडे नाही, ही त्यांची मोठी उणीव आहे. या लेखाच्या प्रकाशनानंतर मला अनेक लेखी व तोंडी विनंत्या आल्या की मी असे पुस्तक लिहावे. त्यांना प्रतिसाद म्हणून मी हे कार्य स्वीकारले आहे. सर्व टीकांना निरस्त करण्याच्या हेतूने मी हे स्पष्ट करू इच्छितो की हे पुस्तक मौलिक आहे असा माझा दावा नाही. अनेक पुस्तकातील साहित्य याकरता गोळा करण्यात आले आहे. अश्वघोष रचित बुद्धचरिताचा मी विशेष उल्लेख करू इच्छितो. त्याची काव्यप्रतिभा कोणीही नाकारू शकत नाही. काही प्रसंगी मी त्याची भाषाशैली उचलली आहे. या पुस्तकातील या बाबीकरिता मी मौलिकतेचा आग्रह धरेन, ती म्हणजे प्रकरणांची मांडणी ही होय, ज्यामध्ये मी सुटसुटीतपणा व स्पष्टता आणण्याचा प्रयत्न केला आहे. या पुस्तकातील काही गोष्टी अशा आहेत की त्या बौद्ध धम्माच्या अभ्यासकांना डोकेदुखी ठराव्यात. त्याचा उहापोह मी परिचय या सदरात केला आहे. ज्या सर्वांचे मला सहाय्य झाले त्या सर्वांचे मी आभार मानतो. सकुलिया गावच्या नानकचंद रत्तू आणि होशियारपूर पंजाबमधील नांगल खुर्दचे प्रकाशचंद यांनी या पुस्तकाच्या पांडुलिपी टाईप करण्यात जे परिश्रम घेतले त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. त्यांनी ते अनेकदा टंकमुद्रित केले. नानकचंद रतू हे महान कार्य तडीस नेण्यास यांनी फार त्रास व परिश्रम घेतले. आपल्या तब्येतीची काळजी न करता, मोबदल्याची अपेक्षा न करता नानकचंद रतू यांनी टायपिंग आदीची सर्व कामे स्वेच्छेने केली. माझ्याप्रती असलेल्या प्रचंड प्रेमाखातीर व स्नेहाखातीर नानकचंद रतू आणि प्रकाशचंद यांनी हे कार्य केले. त्यांच्या परिश्रमाचे मोल दिले जाऊ शकत नाही. मी त्यांचा फार आभारी आहे. या पुस्तकाचं कार्य मी जेव्हा आरंभले त्यावेळी मी आजारी होतो.
आणि आताही आजारी आहे. काही वेळेस माझी स्थिती इतकी बिघडायची की डॉक्टर्स मला विझणारी ज्योत समजायचे. या विझणाऱ्या ज्योतीला पुन्हा जीवन देणे माझ्या पत्नीच्या आणि डॉक्टर मालवणकर यांच्या वैद्यकीय कौशल्यामुळे शक्य झाले. मी त्यांचा हार्दिक आभारी आहे. त्यांनी हे कार्य पूर्ण करण्यास मला मदत केली. मी BM Chitnis यांचासुद्धा आभारी आहे. त्यांनी या पुस्तकाची प्रूफे तपासण्यात विशेष रुची घेतली. हे मी नमूद करू इच्छितो की बौद्ध धर्माचा अभ्यास करायचा आवश्यक पुस्तकांच्या संचालित हे एक पुस्तक होय. अन्य दोन पुस्तके म्हणजे बुद्ध आणि कार्ल मार्क्स आणि प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती होत. ती अनेक भागांमध्ये लिहिले गेली आहेत. ती लवकरच प्रसिद्ध होतील अशी मी आशा करतो. BR Ambedkar. तर मित्रांनो, बाबासाहेबांनी त्यांची आयुष्याची ज्योत जेव्हा विझायला लागलेली होती, जवळ आलेली होती विझायच्या, त्यावेळेला याचं डॉक्टर तरी समजत होते, त्यावेळेला मेहनत करून आजारी असताना हे पुस्तक लिहिलेलं आहे. आपलं एवढं साधं काम आहे की आपल्याला फक्त हे पुस्तक वाचायचं आहे. वाचून घ्या, समजून घ्या. मी हे पुस्तक MD करत असताना वाचलं होतं, पुण्यात BJ medical कॉलेजला असताना. आणि ह्या पुस्तकाने मी खूप भारावलो होतो. म्हणजे माझे इंडिकेटर्स लागले होते बाबा बुद्ध आणि त्याचा धम्म वाचल्यानंतर. तर त्यानंतर मी जे वाचायला सुरुवात केली, फुले, शाहू, प्रबोधनकार, आह साळुंके, कॉम्रेड शरद पाटील, मग मी वाचत सुटलो आणि आजही वाचतोच आहे. आणि हे पुस्तकं मी पुन्हा पुन्हा वाचतो. काही वेळा मी या विषयांवर व्हिडिओ करतो. माझ्या पुस्तकांमध्ये अनेकदा खुणा केलेल्या असतात, मार्क्स केलेले असतात, अंडरलाईन केलेले असतात. जणू जणू काही मला परीक्षाच द्यायची असते या पुस्तकांची. तर तुम्ही देखील वाचा. I hope की यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल हे पुस्तक वाचायची. आणि जोपर्यंत आपण ह्या गोष्टी समजून घेणार नाहीत की बुद्धाला नेमकं काय सांगायचं होतं, बाबासाहेबांनी ते कसं इंटरप्रिट केलं होतं, तर हे आपल्याला कळल्याशिवाय आपल्याला हे ज्ञान होणार नाही. आणि मग आपण नुसत्या वरवरच्या बाता करू तर त्याने ते साधणार नाही. तुम्ही कुठल्याही विचारसरणीचे असात, आंबेडकरी असा, हिंदुइझम मानणारे असा, तर हे पुस्तक तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे. जय हिंद, नमो बुद्धाय.